एका व्यक्तीने त्या ठिकाणी डीवायएसपींची रेड पडली असं एका लो व्यक्तीला सांगितलं. त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या डीवायएसपींना समजून सांगायचा, तरी ऐकलं नाही. म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे, जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो, त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यानं काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली. माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुर्डूतला सातबारा उतारा आहे सरकारी, तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोक नोकरीनिमित्त, उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेलेले आहेत. त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. तर माझी विनंती राहील कलेक्टर आणि एस पींना की सुमोटो त्यांनी तपासणी करावी. तिथं सांगितलं जाते की तो मुरुम हा विकास कामासाठी नेला जात होता. विकास कामासाठी जरी मुरुम न्यायचा असेल, आता गव्हर्नमेंटने प्रक्रिया अत्यंत सुलभ केलेली आहे, ऑनलाईन केलेली आहे. ऑनलाईन टाकले की लगेच सगळ्या परवानग्या मिळतात, त्यात फक्त आपल्याला माहिती भरायची आहे. परंतु असं कुठं निर्णय झालेलं नाही आहे. दबाव तंत्र केलं जाते आणि एका चांगल्या कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम आणि त्यांच्या मागं वेगळे वेगळे काय काय चौकशीचे ससेमेरे लावायचं काम या ठिकाणी होते. माझी विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात ताबडतोब लक्ष घालावं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि जे खरे गुन्हेगार आहेत, ते वाळू मा काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
Beed सारखा प्रकार आहे सगळा.
Beed पेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
वाल्मिक कोण आहे, इथला चाटे कोण आहे? मग या सगळ्या प्रकारात काल एक जणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय अं, नशा करतानाचा.
माझी विनंती राहील की तुम्ही जावा, तिथल्या जनतेला विश्वासात घ्या, त्यांचे चेहरे दाखवू नका आणि त्यांना बोलतं करा. तुम्हाला सगळी नावं पुढे येतील आणि मोठं किती प्रकरण आहे ते गांभीर्याने लक्षात येईल. तर
अजूनही तुमचं म्हणणं Beed पेक्षा भयानक आहे.
भयानक आहे Beed पेक्षा. अशा परिस्थितीत विषय असे आहेत की तिथं अनेक वेळा तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या स्वार्थासाठी मतदान सुद्धा करून दिलेलं नाही, एवढी दहशत त्या ठिकाणी.
चला, ते पहिल्यांदा हे करून घेऊ. तुमचं काय येऊ दे, ते झाल्यावर घेऊ.